प्रियंका ayurveda या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत शेवगा खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात. तर बरेचसे जण शेवग्याची भाजी बनवून खात असतात, पण त्याचे त्याच्या पानांचे शरीराला काय काय फायदे होतात हे आपण आज जाणून घेणार आहोत. आणि त्याच्या पानांचे देखील काय कसा उपयोग करायचा, त्या पानांची देखील भाजी बनवली जाते, त्याच्यापासून काय काय फायदे होतात हे आपण बघणार आहोत. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा, जेणेकरून मी जी काही आयुर्वेदिक प्लस होमिओपॅथिक माहिती देत आहे तर ती बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला तर मग आज आपण बघूयात शेवगा खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात. शेवगा खाल्ल्याने शरीरातील इम्युनिटी चांगली राहते. शेवगा हे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. याच्यामध्ये असे काही जीवनसत्व असतात की ज्याच्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती ही वाढली जाते. विटॅमिन्स, कॅल्शियम देखील याच्यामध्ये भरपूर असते, जे की आपल्या हाडांना बळकटी आणण्यास मदत करते. शेवग्याच्या पानांचा जो रस आहे तो किडनी स्टोनसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर याच्या पानांचा जो रस आहे तुम्ही रस बारीक करून याला उपाशीपोटी सकाळी एक ग्लास, संध्याकाळी एक ग्लास अशा प्रमाणामध्ये याचं सेवन करू शकता. तर तिसरा उपयोग बघूयात आपण काय होतोय. तर शेवगा हे तुमचं ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास मदत करते. शेवगा हे तुमचं कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रित ठेवण्यास मदत करते. तर याच्या शेंगा फक्त तुम्ही उकडून देखील खाऊ शकता किंवा त्याची भाजी बनवून देखील खाऊ शकता. पण जास्तीत जास्त जर याच्या पानांचं जर तुम्ही सेवन केलात तर याच्या पानांचा खूप चांगला उपयोग होतो शरीरासाठी. त्याच्यापासून तुम्हाला बरेचसे विटॅमिन्स त्याच्या पानांपासून भेटतात. त्याच्यामुळे शेवग्याच्या जास्तीत जास्त शेंगा पण खास तुम्ही, पण सोबतच त्याच्या पानांच्या रसाचा देखील उपयोग करा. त्याच्याने तुमचं ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल हे नियंत्रित ठेवण्यास मदत होते. दाताचे जर त्रास असतील तर दंतविकारासाठी देखील हे अतिशय उपयुक्त आहे. तर याच्या पानांना वाळवून तुम्ही याची पावडर देखील करून तुमच्या दातांवरती लावू शकता. काही दातांमधला ठणका म्हणतो आपण किंवा दात जरी किडले असतील तर त्याचं देखील हे इन्फेक्शन होण्यापासून वाचवते. तर अशा पद्धतीने देखील याचा दातांसाठी उपयोग केला जातो. शेवग्याची भाजी, शेवग्याचा पाला हे तुमच्या पोटातील जंत देखील काढून टाकण्यास मदत करते. जंत जर पोटामध्ये झाले असतील तर अनेक पोट विकार उद्भवतात. तर याच्या पाल्याच्या सेवनाने, याच्या नियमित भाजीच्या सेवनाने जंत देखील पोटातले नाहीसे होतात. तर अशा पद्धतीने देखील याचा उपयोग केला जातो.
शेवग्याच्या पानांच्या रसाने आणि शेवग्याच्या भाजी खाल्ल्याने तुमचं हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. ज्या लोकांचं हिमोग्लोबिन डाऊन आहे, कमी आहे, तर तुम्ही शेवग्याच्या पानांचा रसाचं सेवन करू शकता. तर शेवगा खाल्ल्याने वजन देखील नियंत्रित राहण्यास मदत होते. ज्या लोकांचं खूप वजन आहे तर तुम्ही नियमितपणाने शेवग्याच्या पानांच्या रसाचं सेवन करू शकता. सकाळी एक ग्लास आणि रात्री झोपताना एक ग्लास अशा पद्धतीने याचं सेवन तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीने देखील याचा उपयोग केला जातो. दम्यासाठी, खोकल्यासाठी शेवगा अतिशय उपयुक्त आहे आणि त्याच्या पानांचा रस जर तुम्ही उकडून पिलात तरी देखील त्याच्याने फायदा होतो किंवा त्याच्या पानांचा रस देखील तुम्ही काढून पिलात तरी त्याचा फायदा होतो. बऱ्याचशा लोकांना माहिती देखील आहे की शेवग्याच्या पानं हे शेवग्याची पानं हे डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहेत, कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन ए हे भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे हे डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त असा औषधी गुणधर्म देखील आहे याच्यामध्ये. तर शेवग्यामधील आपण घटक बघूयात कुठले कुठले आहेत. याच्यामध्ये कॅल्शियम आहे. कॅल्शियम असल्यामुळे तुमच्या हाडांना बळकटी आणण्यास मदत करते, स्नायूंना बळकटी आणण्यास मदत करते. याच्यामध्ये फायबर्स आहेत जे की तुमचे जे काही अन्न तुम्ही खाल्ला असेल तर ते अन्न पचवायला शेवगा हे मदत करते. तर शेवग्यामध्ये अमायनो ॲसिड देखील भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि शेवग्यामध्ये शेवटचा घटक जो आहे तो सोडियम आहे. तर अशा पद्धतीने शेवग्याचे उपयोग शरीराला काय काय होतात ते आपण आज बघितलेले आहेत. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे जे की तुम्ही बरेचसे जुने आजार घरच्या घरी राहून बरे करू शकता. तर अशा पद्धतीने आपण आज शेवगा खाण्याचे देखील फायदे बघितलेले आहेत. तर मी आयुर्वेदिक प्लस होमिओपॅथिक अशा दोन्ही औषधांची माहिती मी माझ्या चॅनलवरती देत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि होमिओपॅथिकची आयुर्वेदिकची ज्या औषधांची माहिती मी देत आहे ती माहिती देखील लोकांपर्यंत पोहोचवण्यास मदत करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.